नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कारगोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक सातशे तेवीस ऐकणार आहोत. बालमित्रांनो, आपल्याला मूल होत नाही म्हणून काय झाले, झाडं हीच आपली मुलं आहेत असे म्हणत सालूमारदा थिमक्का या महिलेने एक मोठा आदर्श समाजासमोर घातला आहे. एकशे तेरा वर्षे वय असलेल्या या वृक्षमाता थिमक्कांचीच अद्भुत हिरवी कहाणी आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. सालूमारदा थिमक्का या कर्नाटक राज्यातील बेंगळूरपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हुलिकल या गावातील पर्यावरण संरक्षणासाठी कार्यरत असणारी व्यक्ती आहे. त्यांचे वय एकशे तेरा वर्षे असून भारत सरकारने त्यांना दोन हजार एकोणावीसचा पद्मश्री पुरस्कार दिला आहे. त्यांचा बी बी सीच्या शंभर प्रभावी पर्यावरणवादी महिलांच्या यादीतही समावेश आहे. त्यांनी तब्बल आठ हजारपेक्षा जास्त झाडे लावून त्यांचे उत्तम संगोपन केले आहे. या कामाबद्दल त्यांना राष्ट्रीय नागरी सन्मान देण्यात आला आहे. थिमक्कांचा जन्म कर्नाटकच्या रामनगर जिल्ह्यातील मगाडी तालुक्यातील हुलिकल या गावी झाला. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असल्याने त्यांना शिक्षण घेता आले नाही. बालपणापासूनच मजुरी करावी लागली. <clears throat> एके दिवशी शेतात काम करीत असतानाच शिदोरी खाण्यास बसलेल्या थिमक्कांना जणू साक्षात्कारच झाला. आपण आज ज्या सावलीत बसून जेवण करीत आहोत ती सावली किती गोड आहे. दररोज हे झाड आपल्यावर किती चांगली छाया पसरवून असते. ही झाडेच तर आपली मुलं नाहीत ना, असे त्यांना वाटू लागले. पण त्यांना जाणीव झाली की आपण तर दुसऱ्यांच्या शेतात आहोत, मग ही झाडे आपली मुलं कशी? त्यानंतर घरी जात असताना त्यांनी निश्चय केला झाडे लावण्याचा. कुठं लावायची हा सुद्धा एक प्रश्नच होता. छोटीशी झोपडी जी आपला आसरा आहे तीच काय ती हक्काची जागा. मग आता काय करायचे? म्हणून झोपडीच्या बाहेर येऊन त्यांनी पाहिले आणि त्यांना समोर दिसला तो रस्ता. चटकन त्यांनी निश्चय केला, माझ्या मुलांची वाटही या रस्त्यावरूनच जाईल. मग काय, सुरू झाला नवा उपक्रम, झाडे लावण्याचा. रोप आणले आणि ते लावले.
काही दिवस त्याची काळजी घेतली, पण पुढे काय करायचे हा प्रश्न त्यांना सारखा सतावत होता. कारण रोपं हे काही पटापट वाढत नव्हते. काय करणार, जसं मुलामुलींचं तसंच झाडांचंही. मग थिमाक्कांनी त्या झाडांची काळजी करतानाच काय केले माहिती आहे मित्रांनो? त्यांनी त्या झाडांच्या शेजारीच दुसरे रोप लावले. एक मोठे झाले, दुसरे होऊ लागले, म्हणून मग तिसरे रोप लावले. हा सिलसिला वाढतच गेला. पाहता पाहता लागवड केलेल्या तीनशे रोपांचे झाडात रूपांतर झाले. बालमित्रांनो, सालूमारदा या कन्नड भाषेतील शब्दाचा अर्थ एका रांगेतील झाडे असा होतो. त्या राहत असलेल्या खेड्यात वडाची पुष्कळ रोपे होती. ती रोपटी काढून त्याचे महामार्गालगत प्रत्यारोपण करण्याचे काम त्यांनी केले. थिमक्का आणि त्यांचे पती रोज पाण्याचे चार डबे घेऊन निघायचे आणि त्या झाडांना पाणी द्यायचे. झाडे मोठी झाल्यावर ती जनावरांनी खाऊ नयेत म्हणून त्याभोवती काट्यांचे कुंपणही त्यांनी तयार केले. रोपणानंतरच्या दुसऱ्या पावसाळ्यानंतर ती झाडे मुळं धरून जोमाने वाढत असत. दरवर्षी दहा ते वीस इतकी झाडे लावण्याचे आणि त्यांना जगवण्याचे काम त्यांनी केले. त्यांनी लावलेल्या झाडांची किंमत किती आहे मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला? त्यांची किंमत सुमारे पंधरा लाख इतकी भरली. त्यांचे पती बेकल चिकय्या यांच्यासोबत त्यांनी झाडे लावण्याचा ध्यास घेतला. हुलिकल व कुडूर या गावांना जोडणाऱ्या राज्य महामार्ग क्रमांक चौऱ्याण्णव वरील सलग चार किलोमीटर अंतरात तीनशे चौऱ्याऐंशी वडाची झाडे त्यांनी वाढवली आहेत. आपल्या पतीच्या निधनानंतरही त्यांचे काम सतत चालू आहे. कर्नाटक राज्य सरकारने त्यांच्या कामांची दखल घेत ही सर्व झाडे जगवण्याचे काम आपल्याकडे घेतले आहे. बालमित्रांनो, त्यांच्या या कामाची दखल लॉस एंजलिस, ऑकलँड, कॅलिफोर्निया अशा अनेक देशांमधील संस्थांनी घेतली आहे. त्यांच्या नावाने ओळखला जाणारा प्रयोग तेथील विद्यार्थ्यांना शिकवला जात आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवले जात आहे. भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने त्यांना गौरविले आहे. सालूमारदा थिमक्का इंटरनॅशनल फाउंडेशनची स्थापना करून हे कार्य अविरत सुरू आहे.
बालमित्रांनो, ग्रामीण भागात अत्यावश्यक सोयी सुविधा जसे औषधी, रक्तपेढी आणि गरिबांसाठी घरं बांधण्यासह पर्यावरणाचे रक्षण करण्याचा मोठा गाडा या संस्थेद्वारे हाकला जात आहे. गाव पातळीपासून तर वैश्विक पातळीपर्यंत सन्मान झालेल्या थिमक्कांचे वय आज एकशे तेरा वर्षे आहे. मात्र त्यांचा कामाचा उत्साह कणभरही कमी झालेला नाही. झाडे लावा, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील असे सांगणाऱ्या, झाडांवर आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करणाऱ्या, इतकेच नाही मित्रांनो, तर झाडं हीच आपली कुटुंब आहेत असे मानणाऱ्या वृक्षमाता सालूमारदा थिमक्का यांच्या या कार्याला वंदन करून आज आपण इथेच थांबूयात आणि उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार गोष्टी. तोपर्यंत.